जय आदिवासी. हे पहा, जुन्नर तालुक्यामध्ये जो नारंगाव आहे, जो नारायणगड आहे, तिथं आपला आदिवासी समाज राहत होता आणि त्या समाजावरती ही वेळ आली आहे. तुम्ही ही पहा, मुलं बाळ पहा, पूर्ण संसार पूर्ण मंचरमध्ये इथं उपोषणाला बसलाय. कशासाठी? हक्क मागण्यासाठी. अरे या जमिनीचा मालक आदिवासी आहे आणि त्याच्या वेळ आली आहे. पूर्ण घरदार, पूर्ण घर पाडलं या वन विभागाने. अरे जे पाणी प्यायचं होतं ते पाणी गाडलं, विहिरी गाडल्या, तरी कोणीच लक्ष देत नाही. मग तुमचं रक्त का थंड पडलं? अरे तुम्ही विकले गेले का? अरे तुम्ही आदिवासी आहेत ना, मग का थंड पडले? अरे ज्या क्रांतिकारकांचा आदर्श घ्या. अरे ज्या राघोजी भांगरेने जीवाचं रान केलं होतं, अरे ज्या बिरसा मुंडाने उलगुलान केला होता, अरे जो तंट्या भेल या समाजासाठी संघर्ष करून फासावर मेले, अरे शहीद झाले आणि या समाजावरती वेळ आली आहे. अरे काय पाहताय तुम्ही? हे पहा, उद्या रविवार आहे आणि परवा सोमवारी आहे. सोमवारी अरे जो आदिवासी असेल तो मंचर मध्ये येईल आणि सर्व आदिवासी बांधवांना, आदिवासीच नाही, अरे ज्याला तळमळ आहे त्या सर्व समाज बांधवांना, अरे सर्व संघटनांना आवाहन करतोय, अरे तुमच्यात जर थोडीशी माणुसकी आणि तुमचा आदिवासी स्वाभिमान जिवंत असेल तर सोमवारी यांना जाब विचारण्यासाठी सर्व आदिवासी बांधवांनी यायचे. अरे तुम्ही फक्त नावा जातीसाठी येऊ नका, तर या मुलांसाठी या, अरे या महिलांसाठी या, या आजीसाठी या, अरे या समाजासाठी या. अरे जरी तुम्ही पक्षाला बांधील असेल तरी या समाज बांधवांसाठी यायचे आणि आपल्याला आपल्या हक्क न्याय मागायचा आहे. अरे काय करायचं, कुठं जायचं या समाज बांधवांनी, काय करायचं, कुठं जायचं? तर सोमवारी आपल्याला मंचर मध्ये यायचंय, आपल्या अधिकारा आपल्या हक्कासाठी यायचंय. तर येतानी एक भाकर घेऊन यायचंय, कारण ही मुलं 4 दिवस झालं उपाशी आहे, तर या सरकारला यांची कीव येत नाही. अरे ही पहा, इकडे पहा, उपाशी आहेत उपाशी. अरे घर मोडली, पाणी पाणी प्यायचं त्या येरी गाडल्या. काय करायचं या मुलांनी? शाळा, अरे शाळा बुडवली आणि म्हणतात शिकलं पाहिजे, प्रगती झाली पाहिजे. अरे त्यांची दप्तर पुस्तक पूर्ण उद्ध्वस्त केली, घर उद्ध्वस्त केले आणि म्हणतात शिकलं पाहिजे. हा, काय शिकलं पाहिजे? काय कोणत्या शाळेत जायचं? अरे यायला संध्याकाळी घर नाही, राहायला घर नाही आणि शाळेत जायचं.
त्यासाठी सर्व समाज बांधवांना जुन्नर, मावळ, खेड, अकोला, धुळे, नाशिक पूर्ण पट्ट्यातील आंबेगाव तालुक्यातील सर्व बांधवांना आवाहन करतोय, या इकडं नारायणगडापाशी जी अवस्था झाली आहे ती सर्व समाज बांधवांची होणार आहे. तर ती व्हायची नसेल तर इथं साथ देण्यासाठी सर्व समाज बांधवांनी, सर्व संघटनांनी एकत्र यायचंय आणि सोमवारी विसरायचं नाही, सर्वांनी एक संघर्ष दाखवायचा आहे. सोमवारी 10 पर्यंत मंचर मध्ये यायचंय, हे आवाहन करीत आहे सर्व समाज बांधवांना.